कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीनिमित्त भव्य अभिवादन मिरवणूक LBPM महाविद्यालयातर्फे आयोजन. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त सातरस्ता मोदीखाना येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयाच्या वतीने भव्य अभिवादन मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. शहरातील सात रस्ता, लष्कर, रिमांड होम, भगतसिंग मार्ग, महाराणा प्रताप चौक या मार्गावर कर्मवीर प्रतिमेची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. लेझिम पथक, ढोल पथक, झांज पथक व टिपरी पथकद्वारा नृत्याचा सुंदर आविष्कार करत कर्मवीर भाऊराव पाटील, रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या नावाच्या जयघोषात ही मिरवणूक संपन्न झाली. यावेळी विद्यार्थिनींनी जनजागृतीपर संदेश देणारे फलक हातात घेऊन घोषणा देत परिसर दणाणून सोडला. प्रारंभी उद्योजक अशोक पाटील यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर किशोर पवार, प्राध्यापक देवराव मुंडे, डॉक्टर विजय रेवजे, डॉक्टर अनिल कांबळे, डॉक्टर मधुकर जडर, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. या निमित्ताने महाविद्यालयात कर्मवीर जयंती सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहात आरोग्य, जनजागृती, पर्यावरण संवर्धन, प्रदूषण निर्मूलन, महिला सक्षमीकरण, मतदानाचा हक्क, लेक वाचवा, स्त्री शिक्षण, वृक्षारोपण इत्यादी संदर्भातील पुस्तक परीक्षण, प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कथालेखन, कविता लेखन, मेहंदी स्पर्धा, पोस्टर प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा आदी स्पर्धेचे आयोजन करण्यात.